नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
महाराष्ट्रात गोहत्या बंदी असताना सुद्धा कत्तलीकरता गाय घेऊन जाणारा टेम्पो चालकास अटक. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. दिनांक 24/5/2024 रोजी पोलीस हवालदार राजेंद्र कुमरे यांना मिळालेल्या बातमीनुसार अंबड लिंक रोडवरील छत्रपती चौक येथून एका महिंद्रा मॅक्सिमो पिकअप गाडीमध्ये कत्तलीकरता गाय घेऊन जाणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेप्रमाणे छत्रपती चौक, अंबड लिंक रोड, अंबड, नाशिक येथे सापळा रचून महिंद्रा मॅक्सिमो पिकअप वाहन क्रमांक MH 15 CK 9519 ताब्यात घेतला असता त्यामध्ये एक गाय मिळून आल्याने सदरची गाय ही कत्तलीकरता घेऊन जाणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारलं असता त्याने त्याचे नाव फिरोज मजीद कुरेशी, वयवर्ष 43, राहणार सादिक नगर, वडाळागाव, नाशिक असं सांगून सदरची गाय कत्तलीकरता घेऊन जात असल्याचं सांगितल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे कब्जातून एकूण 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाणे येथे वर्ग केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, गुलाब सोनार, विशाल पाटील, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, तेजस मत्ते, प्रवीण वानखेडे यांनी केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.